त्रिशा आणि माही काय करतात ते जरा मला सांगताल का तुम्ही दोघी जणी? ए पिलू,
मम्मी खेळतोय.
खेळताय? काय खेळताय तुम्ही दोघी जणी?
आम्ही दोघी जणी
हा, आमच्या सोबत पण खेळा जरा. मी पण हाय, मला पण शामिल करताल का?
नाही करता.
त्रिशा, माही दीदी काय म्हणती ग? हा, काय म्हणती माही दीदी त्रिशा?
बैल आले बैला,
ए पिलू, काय करायलीस तू माही दीदी सोबत?
बैल आले बैल बैल.
हा, माही दीदीला दाई दाई कर बर. तू दाई दाई कशी करती दाखव, दाखव पिलू, दाई दाई कशी करतीस? किती शांत बसली आज. आज सूर्य कुठं उगवलाय काय माहिती, आता शांत आहे. हाय की नाही ग माही दीदी? ए माही दीदी, माही दीदी, तुला कुठलं कुठलं गाणं येतं म्हणून दाखव बरं आम्हाला जरा, आमच्या ऑडियन्सला.
येल में बेटे दोन जाऊ जापी एल में छना नना बल्ले बल्ले होले एल में छना नना बल्ले होले एल में बल्ले बल्ले छना नना होले एल में बल्ले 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 होले एल में छना नना छना नना होले.
किती छान गाणं म्हणतीस ग. स्कूलमध्ये शिकवलंय?
मागा
स्कूलमध्ये शिकवलंय?
मागे कशाला बोलती?
बरं, सॉरी.
welcome.